श्रोते हो, नमस्कार. मी Chandrakant Page, Chief Counsellor, Mission Online Counselling. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे वाचन, आकलन आणि आचरण. पुस्तकी अभ्यास या प्रकाराविषयी मला लहानपणापासूनच तिटकारा होता. मला आठवतं, शाळेत असताना एकतर वर्षभर नियमित अभ्यास करायचा नाही आणि परीक्षा 2 दिवसावर आली की पुस्तक उघडायचं, असं माझं असायचं. अभ्यासाचं पुस्तक समोर घेतलं की मला झोपच यायची. माझं पेंगणं बघितलं की मग आई ओरडायची, गधड्या, एकतर परीक्षा 2 दिवसावर आल्यावर अभ्यासाला सुरुवात करतोस आणि पेंगत बसतोस, मोठ्यांदा वाच. मग मी मोठ्यांदा वाचायला सुरुवात करायचो. पण तरीसुद्धा काय वाचतोय त्याच्याकडे माझं मन एकाग्र व्हायचंच नाही. म्हणजे तोंडानं फक्त वाचन, डोक्यात काही शिरायचंच नाही, आकलन शून्य. त्यामुळे साहजिकच वाचलेलं आचरणात आणण्याचा प्रश्नच नाही. पुढं मी पोथ्या पुराणं वाचणारी काही वयस्क माणसंही पाहिली. पोथी समोर असते, सर्वांना ऐकू जाईल असं वाचन सुरू असतं, पण लक्ष सगळं स्वयंपाकघरात. अगं दूध उतू जाईल बघ, किंवा कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन गेल्या, तुझं लक्ष कुठे आहे, या सूचना देणंही सुरू असतं. इतकंच कशाला, आता वाचन झाल्या झाल्या खायला पाहिजे, तुझी अजून काही तयारी दिसत नाहीये, असं बोलणंही सुरू असतं. जी मंडळी असं विषयांतर करून बोलत नाहीत ती पोथी वाचन करत असतानाच आवाजाचे टोन्स बदलून भावना व्यक्त करतात आणि त्यांना काय म्हणायचं आहे ते केवळ त्या टोनवरून समजू शकतं. थोडक्यात तेवढ्या वेळेपुरतं का असेना, पण मनानं विचारानं विरक्त होता येत नाही. वयोपरत्वे खरं तर पोथीत काय लिहिलंय याची जाण आलेली असते, ते समजून घेण्याइतपत आकलन क्षमताही वाढलेली असते. पण पोथीतलं वाचल्यानंतर ते आचरणातही आणायचं असतं हा विचारच मनाला शिवत नाही. म्हणजे जे वाचतोय त्यानुसार आचरण होत नाही. हे पाहिलं की असं वाटतं, विद्यार्थी दशेतलं वाचन फक्त परीक्षेत मार्क्स मिळवण्यासाठीच आहे का? आणि मोठेपणी केलं जाणारं पोथी वाचन हा केवळ एक सोपस्कारच आहे का?